पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडातील मुख्य आरोपी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांच्यासह कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर या तिघांना अतिरिक्त सत्र न्यायाधीश के. जी. पालदेवार यांनी शनिवारी दोषी ठरवले. बिद्रे हत्याकांड हे दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण असल्याचे मत नोंदवत न्यायमूर्ती पालदेवार यांनी या तिघांना 11 एप्रिल रोजी शिक्षा ठोठावण्यात येणार असल्याचे जाहीर केले. या हत्या प्रकरणातील आरोपी राजू पाटील याची मात्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. आरोपी अभय कुरुंदकर याने अश्विनी बिद्रे यांची हत्या करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करून ते भाईंदरच्या खाडीत टाकून पुरावे नष्ट केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी स्वतः एक पोलीस अधिकारी असल्यामुळे त्याने आपल्या कौशल्याचा वापर करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. अभय कुरुंदकर यानेच अश्विनी बिद्रे याची हत्या केल्याचे तसेच त्याने बनावट रेकॉर्ड तयार करून वरिष्ठांची दिशाभूल केल्याचे परिस्थितीजन्य पुराव्यातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे कुरुंदकर याच्याविरुद्ध हत्या, बनावट रेकॉर्ड तयार करणे व वरिष्ठांची दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा सिद्ध झाल्याचे न्यायमूर्ती पालदेवार यांनी स्पष्ट केले.
अनुभव तर खूप वाईट किंवा खूप त्रास झालेला आहे. आम्ही 2016पासून आज 2025 आहे, हा स्पॅन तुम्ही बघू शकता. यामध्ये माध्यमांनी हा विषय उचलून धरला, कारण पोलीस यामध्ये तपास करत नव्हते. माध्यमानंतर आम्ही हायकोर्टाला गेलो. हायकोर्टानंतर मॅडमची नियुक्ती झाली. यामध्ये मॅडमनी तपास केला आणि घरत साहेबांनी ते प्रभावीपणे मांडल्यामुळं आज आम्हाला हा एक चांगला दिवस, समाधानाचा दिवस हा आज आम्हाला बघायला मिळाला.
इतका वेळ का लागला असं निकाल लागण्याला?
सिस्टीम जी करप्ट सिस्टीम आहे, जी ह्यामध्ये पुढाऱ्यांचा जो सहभाग आहे किंवा पोलीस खात्यांच्या मधल्या ज्या नियुक्ती आहेत त्या जाणीवपूर्वक पुढाऱ्यांनी केलेल्या असल्यामुळं, त्यांचे लागेबंदे असल्यामुळं जेवढा वेळ जाईल तेवढा जाता द्यायला प्रयत्न केला, पण आम्ही ह्यामध्ये चिकाटी सोडली नाही. किंवा आज ह्या मांडणी करताना सुद्धा कित्येक अडचणी आल्या या कोर्टमध्ये संपूर्ण तपास यंत्रणेकडनं जी मांडणी करताना, त्यामुळे ह्यामुळे वेळ लागला ह्या सगळ्या गोष्टीला.
सर, आरोपीला ते राष्ट्रपती पदक वगैरे दुसऱ्या केसमध्ये देण्यात आला होता, त्याच्यावर काही कोर्टाने काही सांगितलंय का?
कोर्ट त्यांच्या जजमेंटमध्ये बोलेल, पण मीच त्या बाबतीत पहिल्यांदा राज्याच्या डीजींकडे आणि ह्याच्याकडे राष्ट्रपतींकडे ह्याबाबत त्यावेळी तक्रार दाखल केली होती की राष्ट्रपती पदक देताना अगदी सूक्ष्म स्क्रुटिनी केली जाते. जर सूक्ष्म स्क्रुटिनी केली गेली तर एक वर्ष ज्या माणसावरती आरोप आहे का महिला पोलीस अधिकाऱ्याला किडनॅप केले असा आरोप आहे, व्हिडिओज आहे, असं असताना तुम्ही जो स्क्रुटिनी रिपोर्ट दिला की याला देण्यास काय हरकत नाही, ती जी टीम आहे राज्याची, जे डीजींच्या सहीनी जी राष्ट्रपतींकडे जाते, त्यावरती मी ॲक्सेप्ट घेतला होता, त्यावरती कारवाई व्हावी ही मागणी केली होती. त्याच्यावरती तत्कालीन गृहमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. हा विषय 2017चा आहे, पण अद्याप त्या प्रशासनमधल्या कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यावरती तत्कालीन डीजी, तत्कालीन सीपी किंवा आजचे सीपी यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही.
आज जी सुनावणी झाली, म्हणजे निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये आरोपी क्रमांक 1 अभय श्यामसुंदर कुरुंदकर यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरलेला आहे. त्याचप्रमाणे आरोपी क्रमांक 3 आणि 4 जे होते म्हणजे महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना गुन्ह्यातील पुरावा नष्ट करण्याच्या कलमाखाली दोषी धरण्यात आलेला आहे आणि आरोपी क्रमांक 2 राजू पाटील यांना निर्दोष सोडलेला आहे.
सर, केव्हापासून हे प्रकरण सुरू आहे आणि यामध्ये कोणत्या कोणत्या अडचणींना फेस करावं लागलं?
हा 2016चा गुन्हा आहे. यात फक्त असंच म्हणता येईल की यात अडचणीच अडचणी होत्या, कारण यातला जो 1 नंबर आरोपी आहे पोलीस अधिकारी अभय श्यामसुंदर कुरुंदकर यांचा राजकारणामध्ये आणि पोलीस डिपार्टमेंटला अत्यंत प्रभावी एक व्यक्ती होती ती, त्यामुळे सुरुवातीची 2 वर्ष याच्यामध्ये पोलिसांनी तपासच करायला मागितला, त्यात कोणत्याही प्रकारचा तपास झाला नाही. नंतर यातील तक्रारदार राजू गोरे ज्यावेळेला ऑक्टोबर 2016मध्ये हायकोर्टामध्ये गेले, त्यावेळेला हायकोर्टाने तपासाचा अहवाल मागितल्यानंतर मग सगळ्यांची धावपळ सुरू झाली, त्यानंतर तपास व्यवस्थित सुरू झाला.
आता केस पूर्णपणे सॉल्व्ह झाली आहे?
आता पूर्ण म्हणजे निकाल पण लागला ना, आता जजमेंट झाली, त्याच्यामध्ये आता दोषी धरलं गेलं.
अश्विनी बिद्रे मर्डर केस तपास होता, 2016 पासूनची केस होती, त्याचा निकाल आज लागलेला आहे. या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी 302 खाली कन्व्हिक्ट केलेला आहे आणि बाकीच्या 2 आरोपींना 201 खाली कन्व्हिक्ट केलेला आहे आणि एका आरोपीला याच्यामध्ये निर्दोष मुक्तता केलेली आहे.
काय अडचणींना फेस करावं लागलं?
अडचणी मेन म्हणजे या गुन्ह्यातल्या ज्या विक्टीम आहेत त्यांची बॉडी नव्हती मिळालेली, वेपन नव्हतं, I witness नव्हते, त्यामुळं ही केस स्टँड करणं टेक्निकल आणि सर्कमस्टन्सेस एव्हिडन्सवरती खूप मोठं चॅलेंज होतं. त्याचा तपास जरी मी केला असेल तरी प्रभावीपणे पूर्ण टीम होती नवीन मुंबई क्राईम ब्रांचची आणि ही प्रभावीपणे कोर्टामध्ये घरत साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे स्टँड केली आणि त्यामुळे या केस आज जे काय त्याचं फलित आहे ते आपण सर्वांनी ऐकलेलं आहे.
पण काही काळासाठी तुम्हाला केस
नाही, तसं काय नाही आहे, फक्त याच्यामध्ये चेन ऑफ एव्हिडन्स जी होती ती थोडी डिस्कनेक्ट झाली होती, परंतु ते नंतर व्यवस्थित करण्यात आली आणि बदली किंवा काढलं, बदली झाली होती प्रमोशनवरती, त्यामुळं ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबी होत्या.